आणि याची मर्यादा ठरलेली आहे, तेवढ्या मर्यादेपर्यंत हे टिकणार आहे, त्याच्यानंतर हे ऑटोमॅटिक नष्ट होणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, या पृथ्वी तलावर असं एकही चीज नाही, एकही वस्तू नाही. तुम्ही मनामध्ये विचार करा, डोळ्यामध्ये पहा, डोळ्याने पहा, ही वस्तू कायम टिकणारी आहे का? नाही. हे घर दिसते तुम्हाला, टिकणार आहे का ते? कारण त्याची उत्पत्ती झाली. बुद्ध म्हणतात जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे आणि जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. आज या सागर सचिन भैयाचे आज आपल्यातून निघून गेला आणि त्याचा जन्म झालेला मानवी जीवनामध्ये. बुद्ध काय म्हणतात, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. याचा जन्म झाला होता, आज त्याचा मृत्यू झालेला आहे. असं झालं का का हा भया आपल्यातून निघून गेला आणि आपण सर्व नातेवाईक या पृथ्वी तलावर कायम टिकणार आहोत? कारण आपलाही जन्म झालेला आहे ना, कारण आपलाही जन्म झालेला आहे. एक दिवस कधी ना कधी हा मृत्यू आपल्या हे ठरलेला आहे लक्षामध्ये. परंतु हा मृत्यू ज्याच्या त्याच्या कुशल कर्मावर अवलंबून असते. भगवंत सुंदर असं एक उदाहरण देतात. जसं धबधबे, आता हे पावसाळ्याचे धबधबे सुरू आहेत आमच्या वेरूळला, तिकडे खुलताबादला खूप पहाडावरून असे डोंगरावरून धबधबे सुरू झालेले आहेत आणि या धबधब्यावरून कोसळणारं पाणी आहे. भगवंत चार प्रकारचे सुंदर उदाहरण देतात. बुडबुडे तयार होतात. काही बुडबुडे असे असतात त्या उंच धबधब्यावरून कोसळणाऱ्या पाण्यापासून बुडबुडे तयार होतात आणि जागीच फुटतात. हा पहिल्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात, पाण्याने वाहत वाहत थोड्या अंतरावर जातात, तिथे फुटतात. हा दुसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. काही बुडबुडे असतात की पाण्याने तयार होतात, पाण्याने वाहत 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 थोड्या अंतरावर जातात, तिथे फुटतात. हा तिसऱ्या प्रकारचा बुडबुडा सांगितला. आणि काही बुडबुडे असे असतात की पाण्यावर तयार होतात आणि पाण्याने वाहत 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 लांब अंतरावर जातात आणि तिथे फुटतात. लक्षामध्ये हा चौथ्या प्रकारचा बुडबुडा भगवंताने सांगितला. परंतु पाण्यावर तयार झालेला हा बुडबुडा कधी केव्हा कसा कुठे फुटेल हे सांगता येत नाही. लक्षामध्ये धबधब्यावरून कोसळणाऱ्या पाण्यापासून पाण्यावर तयार झालेला बुडबुडा कधी केव्हा कसा आणि कुठे फुटेल हे सांगता येत नाही. सेम तसंच आहे हा मानवी जीवनाचा बुडबुडा. मानवी जीवनाचा बुडबुडा कधी केव्हा कसा फुटेल हे सांगता येत नाही. काही काही बालक आईच्या कुशीमध्येच मृत्यू पावतात. हा पहिल्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. काही काही बालक आईच्या कुशीच्या बाहेर निघतात, अगदी हसते खेळते होतात, तेव्हा काही बालक वारतात. हा दुसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. काही बालक आईच्या कुशीच्या बाहेर निघून लहानाचे मोठे होतात, तरुण वयामध्ये येतात आणि काही लोक तरुण वयामध्ये वारतात. हा तिसऱ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. आणि काही माणसं म्हातार वयामध्ये जाऊन वारतात. हा चौथ्या प्रकारचा बुडबुडा भगवंतांनी सांगितला. परंतु हा तयार झालेला बुडबुडा कधी केव्हा कसा कुठे फुटेल सांगता येत नाही. सेम त्याच पद्धतीनं मानवी जीवनाचा बुडबुडा केव्हा कसा फुटेल सांगता येत नाही. आता मी तुम्हाला गंध बोलायलो, तुम्हाला त्रिशरण पंचशील दिलो, वंदना दिली, आता तुम्हाला माईक मध्ये बोलायलो, प्रवचन द्यायलो, आ, परंतु मी आता मावसाळ्याला विहारापर्यंत पोहोचेल काही भरोसा आहे का? काही भरोसा नाही. लक्षामध्ये तुम्ही म्हणसाल बाबा भंती तर चांगले होते, आता मी रस्त्याने चाललो, रस्त्याने काही निमित्त होईल ना, माझ्या गाडीचा ब्रेक फेल होईल, गाडी स्लिप होईल, डोक्याला मार लागेल, आहे की नाही, समोरच्याचा ब्रेक फेल होईल, समोरच्याला धडकून देईल, मागची वाल्याचा ब्रेक फेल होईल, मागची वाल्याला धडकून दिलं, तुम्ही काय म्हणसाल, अहो बाई भंती तर चांगले होते ना, आणि दुपारी तर भंती चांगले होते ना. हे चांगलं वांगलं काही नाही, माझं पुण्यकर्म तिथपर्यंत होतं. लक्षामध्ये, माझं पुण्य तिथपर्यंत होतं, तिथे माझा अंत समाप्त होणार. निमित्त काहीतरी होईल. लक्षामध्ये, गाडी समोर कुत्रा येईल, गाडी स्लिप होईल, आहे की नाही, मग खाली पडल्या जाईल, आहे की नाही, किंवा आता भयाचं जसं करंट लागला, निमित्त झालं, निमित्त झालं करंट लागणार, करंट लागून तो पडला, पडला डोक्याला मार लागला. आपलं काय म्हणणं, आपलं काय म्हणणं होतं, आपली काय समज होते, नाही तो जर मित्रासोबत बाहेर गेला असता किंवा घरामध्ये बसला असता तर असं झाली नसती घटना, आहे की नाही. होणारी घटना तुम्ही काचाच्या बंगल्यात जरी राहिले, होणारी घटना तुम्ही सोन्याच्या बंगल्यात जरी राहिले तर ती घटना कुठेही होऊ शकते, कारण हे आपल्या आपल्या पुण्यकर्मावर असते. आपण म्हणतो की असं झालं नसतं, असं केलं असतं तर असं झालं नसतं, असं काहीच नाही. हे ज्याच्या त्याच्या पुण्यकर्मावर. या सचिन भैयाचं पुण्य एवढंच होतं लक्षामध्ये, या मानवी जीवनामध्ये कमी कमीत कमी तरी लक्षामध्ये एवढंच पुण्य होतं आणि म्हणून निमित्त झालं फक्त. आणि म्हणून आपण ह्या गोष्टी बारकाईनं समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. माणसाच्या सोबत काही येत नाही, फार हे जीवन आणि जीवनाचा बुडबुड आहे लक्षामध्ये. माणसासोबत काही येत नाही, माणसानं केलेलं सत्कर्म, पुण्यकर्म, कुशल कर्म हेच माणसाच्या जीवनामध्ये हे चिरकाल जिवंत राहत असते. जसं भगवंताच्या काळामध्ये राजा बिंबिसार होऊन गेला, प्रसेनजित राजा होऊन गेला, अनाथपिंडक होऊन गेला, सुजाता होऊन गेली, विशाखा होऊन गेली, आम्रपाली होऊन गेली, सुकेशनी होऊन गेली, आणि त्या काळामध्ये सम्राट अशोक राजा होऊन गेला. या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्म कार्याला पुढे नेण्याचं काम केलं, धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम केलं. हे लोक सर्व शरीराने निघून गेले लक्षामध्ये, परंतु त्या त्यांच्या कर्तृत्वाने ते जिवंत आहेत. बुद्ध निघून गेले, सुजातानं भगवंताला खीर दिली, ही सुजाता निघून गेली, बुद्ध निघून गेले, परंतु सुजाताचं दान, कुशल कर्म, पुण्यकर्म ही इतिहासामध्ये जिवंत आहे. आम्रपाली गणिका जिने भगवंताला आणि पाचशे भिक्खू संघाला भोजन दान दिलं, आपलं स्वतःचं आम्रवन भिक्खू संघाला दान दिलं, ही आम्रपाली निघून गेली, बुद्ध निघून गेले, त्या काळात तो भिक्खू संघ निघून गेला, त्या काळाला अडीच हजार वर्ष लोटले, परंतु त्या भगिनीने केलेलं सत्कर्म पुण्यकर्म आजही इतिहासामध्ये जिवंत आहे. जोपर्यंत ही पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे आहे तोपर्यंत त्या भगिनींचं नाव इतिहासामध्ये जिवंत राहणार आहे. प्रिय सज्जनांनो, आपल्या सोबत सुद्धा काही येणार नाही. तुम्ही किती बांधाला बांध बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन मिळवली काय, मजल्यावर मजला, मजल्यावर मजला, पाच मजली बिल्डिंग बांधली काय? बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स केले काय? घरामध्ये किती सोनं चांदी तुम्ही घरामध्ये बांधून ठेवली काय? ते सारं जागतो जागेवर राहते. हे भौतिक धन आहे. हे भौतिक धन वादळाने नष्ट होऊ शकते. हे भौतिक धन पाण्याने वाहून जाऊ शकते. हे भौतिक धन अग्नीनं जळून जाऊ शकते. हे भौतिक धन चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात. या भौतिक धनामुळं वाटेदार, हिस्सेदार, मारामाऱ्या, खुनमाऱ्या होऊ शकते. परंतु मनुष्यानं केलेलं सत्कर्म, मनुष्यानं केलेलं पुण्यकर्म हे कदापि नष्ट होत नाही, कदापि नाहीसं होत नाही. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आपण चांगलं आचरण करत राहावं, धम्म आचरण करत राहावं. आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्या बावीस प्रतिज्ञांचं आपण काटेकोरपणे पालन करत राहावं. आजच्या या भयाच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आपण वेळेअभावी आपण आपला जास्त वेळ न घेता मी इथेच थांबतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. या ठिकाणी या भयाच्या अस्थि विसर्जन पवित्र अशा buddhabhumimavsala या ठिकाणी झालेले आहे. बुद्धभूमी तुम्हाला माहित आहे किती पवित्र आहे. अजिंठा आणि वेरूळची लेणी जगामध्ये प्रसिद्ध आहे. अजिंठा आणि वेरूळची लेणी कोरण्याच्या अगोदर त्या काळामध्ये त्या अनंत विद्वान बौद्ध भिक्षू त्या परिसरामध्ये वावरलेले आहेत. आणि मावसाळा गावाच्या पूर्व बाजूला एक डोंगर आहे, भला मोठा पहाड आहे, आणि त्या पहाडावरती त्यांनी लेण्या कोरता येईल का म्हणून ते डोंगर त्यांनी तपासला, परंतु त्या डोंगरामध्ये त्यांना पक्का दगड मिळाला नाही. लक्षामध्ये, पक्का दगड न मिळाल्यामुळे त्यांना तिथे बुद्धाच्या लेण्या कोरता आल्या नाही, बुद्धाचं जीवनचरित्र कोरता आलं नाही. परंतु त्या मावसाळा गावापासून अगदी सात किलोमीटर अंतरावर वेरूळ गाव आहे, वेरूळ, आणि त्या वेरूळ गावाच्या पूर्व बाजूला जो पहाड आहे, डोंगर आहे, त्या डोंगराला त्यांना पक्का दगड मिळाला आणि त्या पक्क्या दगडावरती त्यांनी बुद्धाच्या लेण्या, बुद्धाचं जीवनचरित्र त्या काळामध्ये कोरल्या आणि त्या लेण्या आज जगामध्ये प्रसिद्ध आहेत. लक्षामध्ये, जगातले लोक लाखो रुपये खर्च करून येतात, विमानाने येतात, औरंगाबादला उतरतात, फाईव्ह स्टार मध्ये हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये राहतात आणि तिथून प्रायव्हेट गाडी करून त्या अजिंठा आणि वेरूळची लेणी बघण्यासाठी येतात. अशामध्ये त्या अजिंठा आणि वेरूळची लेणी कोरण्याच्या अगोदर त्या मावसाळ्याच्या पूर्ण परिसरामध्ये अनंत विद्वान बौद्ध भिक्षू त्या परिसरामध्ये वावरलेले आहेत. त्या ठिकाणी ध्यान, मनन, चिंतन त्यांनी त्या परिसरामध्ये केलेलं आहे. लक्षामध्ये, आणि मग त्या अनंत विद्वान बौद्ध भिक्खूंच्या पदस्पर्शाने ती भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे. अशा त्या पावन पवित्र भूमीमध्ये या सचिन भैयांच्या अस्थि विसर्जित झालेल्या आहेत. एवढंच नव्हे तर बाबासाहेब जेव्हा औरंगाबादहून कन्नडला चालले होते मकरंदपूरची सभा घ्यायला, मकरंदपूरची सभा बाबासाहेबांची प्रसिद्ध सभा आहे, आणि त्या मकरंदपूरच्या सभेला बाबासाहेब जेव्हा औरंगाबादहून कन्नडला चालले होते तेव्हा बाबासाहेब त्या ठिकाणी मावसाळ्याला थांबलेले आहेत. त्या मावसाळा गावामध्ये भिकाजी घाटे नावाच्या त्यांच्या त्या काळामध्ये पस्तीस एकरचा पेरूचा बाग होता आणि बाबासाहेब या रस्त्याने जाणार आहेत म्हणून त्या भिकाजी घाटे यांनी एक टोपलीभर असे पेरू घेऊन बाबासाहेब त्या रस्त्याला थांबले होते, थांबणार होते. त्या त्या ठिकाणी त्यांनी एक टोपलीभर पेरू घेऊन आले आणि बाबासाहेबांनी त्याच्याला एकच पेरू उचलला आणि बाकी सर्व कार्यकर्त्यांना वाटून द्यायला लावले आणि बाबासाहेब पुढे कन्नडच्या दिशेने रवाना झाले. आणि बाबासाहेब हयातीमध्ये असताना सुद्धा त्या बुद्धभूमी मावसाळ्याला बाबासाहेबांचा पदस्पर्श त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या हयातीमध्ये बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने भूमी पावन पवित्र झालेल्या त्या भूमीमध्ये या भयांच्या अस्थि विसर्जित झालेल्या आहेत. एवढंच नव्हे तर गेल्या दोन हजार पासून बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी विशाल अशा बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन केलं जात असते. आपण सर्वजण त्या धम्म परिषदेला येत असता. प्रत्येक वर्षी पाच ते सहा देशाचे बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी निमंत्रित केले जात असते. वेगवेगळ्या देशाचे धर्मगुरू त्या ठिकाणी येतात. लक्षामध्ये दोन हजार चौदा सालापासून त्या बुद्धभूमी मावसाळ्याला अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महास्थवीर हे अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री होते. त्यांनी दोन हजार चौदा साली बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थि कायमस्वरूपी त्या सेंटरला दान दिलेले आहे. आणि बाबासाहेबांच्या अस्थि त्या ठिकाणी दरवर्षी सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येत असतात. ज्या लोकांना रेल्वेनं जाणं, गर्दीचा प्रवास, त्या ठिकाणी रात्र रात्र दोन दोन रात्र त्या ठिकाणी नंबरला लागून बाबासाहेबांच्या अस्थीचं दर्शन करणं शक्य नाही, असे लोक मात्र आता संपूर्ण महाराष्ट्रातून बाबासाहेबांच्या अस्थीचं अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी बुद्धभूमी मावसाळ्याला सहा डिसेंबरला त्या ठिकाणी येत असतात. अशा बाबासाहेबांच्या अस्थि कलश ज्या ठिकाणी आहे त्या पवित्र स्थळी या सचिन भैयाच्या अस्थि विसर्जित त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी एक सुंदर असं एक बोधी वृक्षाचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. तो बोधी वृक्ष आज जरी छोटा असेल परंतु भविष्यामध्ये कालांतराने तो विशाल असा मोठा बोधी वृक्ष होणार आहे. आणि जेव्हा जेव्हा उन्हा तानातून थकून भागून जेव्हा माणसं त्या बोधी वृक्षाखाली बसतील, विसावा घेतील, सावलीला बसतील, हे पुण्यकर्म निश्चितच त्या भैयाचं आणि सर्वोदय परिवारांचं पुण्यकर्म राहणार आहे. आणि म्हणून आपण या सचिन भैयाच्या या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या गोष्टी आपण बारकाईनं समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये आचरण करत राहा, धम्म आचरण करत राहा. नित्य नियमानं सकाळ संध्याकाळ शील ग्रहण करत चला, शीलाचं पालन करत चला. नित्य नियमानं विहारामध्ये आलं पाहिजे आपण. बुद्ध विहार हे संस्कार केंद्र आहे. अशामध्ये एकीकडे आम्ही जय भीम म्हणायचं, बौद्ध म्हणायचं, बौद्ध म्हणून घ्यायचं, जय भीम म्हणायचं. जय भीम म्हणणं काही निसता घरावर निळा झेंडा लावला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. घरामध्ये सुंदर सुंदर बुद्ध बाबासाहेबांच्या मूर्त्या किंवा फोटो ठेवला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. कपाळाला नीळ लावले म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. गळ्यामध्ये निळा रुमाल वापरला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. किंवा गळ्यामध्ये अशोक चक्र वापरला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून घ्यायचं असेल, बौद्ध म्हणून वावरायचं असेल तर आम्हाला धम्माच्या चाकुरीप्रमाणे बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या काही बावीस प्रतिज्ञा आहेत त्या बावीस प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन करून आमच्या जीवनाची वाटचाल करणं हे खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणण्याचा लायकी तेव्हा आपण ठरवू शकतो. आणि म्हणून आज सचिन या सरोदेंच्या जलदान पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपला जास्त वेळ न घेता इथे थांबतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि मी इथे थांबतोय. भवतु सर्व मंगलम रक्षन्तु सर्व देवता सब बुद्धानुभावेन सब धम्मानुभावेन सब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. बोला साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.